महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! श्रीमती मंदाकिनीताई निखाडे प्रायव्हेट मार्केट कमिटीमध्ये नोकरीची सुवर्णसंधी. बाजार समितीत काम करण्याचे स्वप्न आता होणार साकार. खालील पदांसाठी भरती सुरू आहे. लेखापाल लिपिक, cashier, data entry operator, Tally billing, office assistant, वजन काटा ऑपरेटर, गेटकीपर, वॉचमन, कार्यालय प्रमुख. शैक्षणिक पात्रता 12वी पास. प्रशिक्षण दिले जाईल. अनुभवी लेखापाल आणि कॅशियर यांना प्राधान्य. इंटर्नशिप प्रमाणपत्राची सुविधा. पत्ता: सूर्या उद्योग समूह, मुक्काम पोस्ट कनाशी, तालुका कळवण, जिल्हा नाशिक. संपर्क: 9823016566, 9156391616. मर्यादित जागा. आजच अर्ज करा. तुमच्या करिअरची नवी सुरुवात श्रीमती मंदाकिनीताई निखाडे प्रायव्हेट मार्केट कमिटी बरोबरच. कळंब मार्कंडा गावात काकड आरती भक्तिमय वातावरणात संपन्न. कळंब तालुक्यातील मार्कंडा येथे दरवर्षीप्रमाणे यंदाही कोजागिरी पौर्णिमेपासून कार्तिक पौर्णिमेपर्यंत चालणाऱ्या काकड आरतींचा भक्तिमय सोहळा मोठ्या उत्साहात सुरू झालाय. पहाटेच्या वेळी हनुमान मंदिर देवस्थान येथून निघणाऱ्या काकड आरतींनी संपूर्ण गावात भक्तिमय पहाट होऊन संत विचाराने जनजागृती केली. ग्रामीण भागात अश्विन पौर्णिमेपासून कार्तिक पौर्णिमेपर्यंत काकड आरतीचा जागर भक्तिमय वातावरणात चालणार आहे. महिनाभर पहाटेपासून सर्वत्र टाळ, मृदंग, ढोलकीच्या साथीने संतांचे विचार पेरले जाणार आहेत. अश्विन पौर्णिमेपासून ते कार्तिक पौर्णिमेपर्यंत संतांची आठवण करीत त्यांचे अभंग, गवळण म्हणत पहाटे ग्रामीण भागात गावागावातून काकड आरती काढण्यात येते. यात संतांची शिकवण ही सर्वांपर्यंत पोहोचवावी व गावात भक्तिमय वातावरण निर्माण व्हावे हाच उद्देश असून आजही गावात प्रौढ, तरुण, बालकांसह पहाटे काकड आरतीत संतांचा जागर करतात. गावात महिला पहाटे उठून अंगणात सडा सारवण रांगोळी काढतात. पहाटे मृदंगाच्या निनादात जय जय रघुवीर समर्थ अशा जयघोषात बाळगोपाळापासून ते ज्येष्ठ नागरिकांपर्यंत सर्वजण या आरतीमध्ये सहभागी होतात. आरतीच्या मंगलध्वनीने गावातील प्रत्येक घर भक्तिभावाने उजळून निघते. या काकड आरतीला ग्रामीण भागात विशेष महत्त्व आहे. आजही जपली आरतीचा अविभाज्य भाग असून भक्तांच्या भावनेने ही परंपरा आजही जिवंत ठेवली आहे. संपूर्ण महिनाभर चालणाऱ्या या भक्तिमय वातावरणामुळे मार्कंडा गावात भक्तिमय वातावरण निर्माण झाले. कळंब तालुका प्रतिनिधी वीरेंद्र चव्हाण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.